आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मालती घरी आल्यानंतर शर्वरीला म्हणते, शर्वरी तुझ्या माहेरी मी जे काही बघितलं त्याच्यामुळे आज माझे डोळे उघडलेत. आतापर्यंत जे काही झालं ते विसरून जा आणि आता एक छानसं बाळ दत्तक घ्या. तर मालतीने असं म्हटल्यानंतर विक्रांत आणि शर्वरी खूपच शॉक होतात. मालती पुढे म्हणते, तुम्ही एक बाळ दत्तक घ्या, ते कसं पण असू दे, तान्हं असलं तरी चालेल, आपण त्याला आपली माया देऊ आणि त्याला आपलंसं करू. मालतीने असं म्हटल्यानंतर शर्वरी विक्रांत मात्र भयंकर खुश झालेले असतात. त्यांना धक्का पण बसलेला असतो की आई असं काय बोलते. इतकंच नाही तर मालती शर्वरीला आनंदाने मिठीसुद्धा मारते. शर्वरीसुद्धा खूपच खुश झालेली असते. विक्रांत मग मालतीला म्हणतो, हीच ती माझी प्रेमळ आई. त्यावर मालती म्हणते, हो पण तू चुकल्यानंतर मी तुला रट्टेसुद्धा देते, त्यावेळेला मावशीचं भूत नसतं. आणि मग सगळेच हसायला लागतात. नंतर मालती म्हणते, विक्रांत आणि शर्वरी तुम्ही दोघे पण खुश आहात ना? त्यावर मग विक्रांत आणि शर्वरी मान डोलून म्हणतात हो. तेव्हा मालती म्हणते, मग आता मी गावी जायला निघते. तर मालतीने असं म्हणल्यानंतर शर्वरी म्हणते, नाही आई, मी आता तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, आत्ता तर तुम्ही खऱ्या सापडलात आम्हाला. तेव्हा मालती म्हणते, अगं बाळा मी काय रागाने नाही जात आहे, मी तर आनंदाने जाते आणि मी काय म्हणते की तुम्ही दोघे पण चला माझ्यासोबत, आणि जानकी आणि ऋषिकेश येणार असतील तर त्यांना पण आपण घेऊन जाऊ. आणि मग जानकी आणि ऋषिकेशला घेऊन जाण्याची आयडिया विक्रांत आणि शर्वरीला खूपच आवडते. मग शर्वरी म्हणते, ठीक आहे, मी आत्ताच जानकी वहिनीला फोन करून विचारते.